बघू शकता मस्त सॉकअप सर ऑइल फील केली होती आणि तुषार भाई टेन्शन मध्ये एकदम हसू गालावर दिसतं, पण समजून जा तुम्ही किती टेन्शन असेल त्याला गाडीचा. बस की धन्नू बसंती ना, बसंती हमारी धन्नू. आता मस्तपैकी ACचं चालू आहे काम, पूर्ण फुल सर्व्हिसिंग चालू आहे, कारण की तरी वर्षभर बंद होती, म्हणजे नॉर्मल आम्ही चालू करायचो पण कूलिंग होत नव्हती, त्याच्यामुळे फुल सर्व्हिसिंग चालू आहे. बघूया अजून किती. आता चपलीमध्ये अटकेल या पुढं जरा, हां मार आता. 3 4 5 6 7 41 4 43 44. संपला. हाफ सेंचुरी पण नाही झाली तुझी. फायनली आज जाऊया लवकर आले घरी. आता 11:30 वाजले. ते बघ गाडी काढतोय, घरी गाडी लावायची. अरे हे असल गेअरमध्ये असल, चेक कर गाडी. 4000 छापून आले बाई, 4000. आता माझी झिरो इन्कम आहे पण 4000 छापून आले. हॅलो गाईज, anilsalvi YouTube चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत आहे. आत्ता निघाले तुषारच्या सोबत कुठेतरी गॅरेजवर जायचं आम्हाला, बघूया. आणि कालचा ब्लॉग जर तुम्ही बघितला नसेल तर सरस्वती टेक्स्टाईल मार्केटचा जाऊन बघा, मस्त मस्त साड्या आहेत. बघू रेडी झाली का नाही भाई. आत्ता झाले 11:45 वाजले, मी let उठलो आज, रात्री झोपलो सुद्धा लेट, त्याच्यामुळं कालच जाणार होतो आम्ही, तर काल काही जायला भेटलं नाही. तर बघू रेडी असेल तर मला लगेच नेमकं कुठं जायचं मला पण नाही माहिती. गॅरेजवर तो बोलत होता पहिला, तर दिवा साईडला कुठं जायचं होता, तो त्याचं मन चंचल एकदम. बघूया काय कर. अजून बाहेर तर निघाला ना बाहेर, गाडी तर तयारच होऊन बसले, तयारच होऊन बसले तो.
तुषारच्या घरी आलेलो आहे. आता आम्ही गॅरेजला जाणार आहे.
हां गॅरेजला जाणार आहे, सांगितलं मी गॅरेजला जाणार आहे ते. चला आता कुठं जायचं पोहोचलो आता गॅरेजवर. आणि याच्या आधीची फुटेज बघा, दिव्यामध्ये SMG शाळेजवळ म्हणजे सुवानीच्या शाळेजवळ बिल्डिंग तोडतात. ती रिडेव्हलपमेंटला दिले का ते माहीत नाही, पण ते बिल्डिंग तोडताना रस्ता तर अडवले, जाऊन दे जे काय असेल ते, पण चांगली गोष्ट आहे, कारण की बिल्डिंगचं तसं वय झालेलं आहे, डोकरी झाली ती बिल्डिंग. आता पोचलोय माऊली गॅरेजवर, तुषारभाईचा मित्र आणि आपली गाडी लावली आता कोण सेट टाकायचं आहे बघा, कोण सेट दिले आपल्या हातात. त्यांनी वाटतं मुंबईवरून कोण सेट घेऊन आलेला, तोच कोण सेट लावायचा. आता माझ्या गाडीची पण सर्व्हिसिंग करायचं, पण मला वेळ नाही भेटत, मला होंडामध्ये जायचं आणि कसं मित्र असल्यामुळे इथं आलं. आता बघू, मला पण इथं जाणार लागेल, कारण पावसाळ्याच्या आधी आपली सर्व्हिसिंग झाली पाहिजे, म्हणजे कुठं ना कुठं फिरायला भेटेल पावसाळ्यामध्ये. बघू शकता मस्त सॉकअपसर ऑइल फील केली होती. आणि तुषार भाई टेन्शनमध्ये एकदम हसू गालावं दिसतं, पण समजून जा तुम्ही किती टेन्शन असेल त्याला गाडीचा. बस की धन्नू बसंती ना, बसंती हमारी धन्नू खोलले तर जरा वाईट वाटतं त्याला बिचाराला.
लाईट म्हणजे लावायला काही लावित नाही.
मस्त लाईट म्हणजे डिस्को लाईट बल्ब आणले त्यांनी लावायला, पण ते काही शूट नाही करत म्हणून आम्ही लावायचा कॅन्सल केले ना. फायनली झाली गाडी, हे बघा आता चाललोय. चला निघू आपण घरी. जास्त वेळ खोललेलं तुम्हाला दाखवलं ना. आणि कुठं आलं माहिती का, रामनगर दातिवली मानपाडा रोड. काय जाता येतोय AC वाला, AC सर्व्हिसिंगला, आमची नाही नानाची. तो बघू त्याचीच वाट बघतोय. मग अशी फोन आलेला तर येतोय येतोय, अजून काय आला नाही. दाखवतो या तुम्हाला. आता मस्तपैकी ACचं चालू आहे काम, पूर्ण फुल सर्व्हिसिंग चालू आहे, कारण की तरी वर्षभर बंद होती, म्हणजे नॉर्मल आम्ही चालू करायचो पण कूलिंग होत नव्हती, त्याच्यामुळे फुल सर्व्हिसिंग चालू आहे. बघूया अजून किती वेळ लागतो, कारण की 1-1.5 तास जाणार आहे याच्यामध्ये. आता आतमधलं फिटिंग केलं तेव्हा बाहेर आलं आहे, तर बाहेरचं किती पूर्ण साफ करून घेऊ, पाण्याने वॉश केलं पूर्ण, म्हणजे कॉम्प्रेसर वगैरे आता कुठं लीक आहे की नाही ते चेक करावं लागेल. ते चेक केल्याच्या नंतर बघू अजून काय काय प्रॉब्लेम येतात. AC servicing झालेली आहे, आता जाऊ आपण जी सीडी आणलेली आहे म्हणजे चढायला, ते बस आणची देऊ, म्हणजे पप्पू म्हणते देतो पटापट. आणि घामटा निघाला पूर्ण, कधीपासून आतमध्ये बसलेलं, मग बाहेर आलो, सीडी वगैरे ठेवून आलो. आणि आई बघा काय चपलींचा खेळ केला घेतलाय, जायचं आता फ्रेश व्हायला. दाखवतो बघा तुम्हाला, हे बघा काय चपलींचा खेळ खेळताना काय माहिती, डेंजर एकदम. चला आपण पहिलं फ्रेश होऊ ना, कारण मगासपासून घामटा निघाले, अजून AC चालू ठेवले कूलिंग व्हायसाठी, कारण की तरी वर्षभर मगाशी बोललो वर्षभर काय चालू नव्हतं. AC बंद केलीस? AC बंद केलीस नाही ना? हां ठीक आहे, चला.
चला तर काहीच निघालो तुषार त्यांच्या तिथे. आम्हाला जायचं होता नंबर प्लेट टाकायला, पण माझ्या ACच्या मुळे टाइमपास झाला आणि आता मगाशी पाहुणीसुद्धा घरात आली, त्याच्यामुळे वाटच लागली माझी. बघूया तुषार आहे की नाही, तर मग आपण उद्या जायचा प्रयत्न करू. आणि उद्या आपल्याला डोंगरात पण जायचं आहे भाजी बघायला, रानमेवा रानभाजी कुठली भेटते का. गाडी तर आहे तुषार भाईची, रिक्षा गेला असेल तर मग माहीत ना, मग रिक्षावरच गेला, रिक्षा नाही आहे. काहीच तुषार तर गेला रिक्षा, मग बोललो आता आलाय, तो टाईम लागेल त्याला, तोपर्यंत बरं वाजल्यात 8:30. आमच्या घरी पण पाहुणे आल्यात, परत घरी जायला लागत. सर्वजण आम्ही बसलो होतो, मस्त मजा गेली. घरी जातो, पाहुणे आहेत त्यांना भेटतो आणि मग नंतर मग आपला काय काम आहे तो करून घेतो. गाईज मस्त जेवण करून झाले आणि मस्त अशी हवा सुटले गार गार एकदम, आणि बरं वाटतं जरा अशी हवा आल्यावर. आता उन्हामुळे ना गरमी खूप होते आणि घामोळे झाल्यामुळे बेकार एकदम, नको नकोसा जीव होता रात्री. चला आता जातो, थोडा वेळ चालून घेतो, बघू तुषार भाई काय करतो. मगाशी आलो होतो रिक्षा, बोललो मी तुम्हाला, पण काल तो गेला होता ॲक्वेरियममध्ये, काटई गावाच्या इथं होता. म्हणजे चालू आहे, महिना दीड महिना झाला कधीपासून, महिन्याचंच त्यांनी दिलं होतं टायमिंग, पण अजून काहीतरी वाटतं त्यांचा टार्गेट पुरा झाला नसेल म्हणून पण चालू ठेवला असेल. तर बघूया चला जाऊन त्यांच्या आता घरी, मग तिथूनच चालू आहे. हे बघा मस्त बाहेर बसल्यात, गरम होतं ना बाई, गरम ना, नको नकोसा जीव आहे म्हणून बाहेर बसतात. आणि रस्ते ओपन झाले आता, सामसूम बसला असतील ना आणि सुद्धा ठीक तर बरं वाटेल, नाही तर मग पुन्हा आपला आज पण जास्त काही ब्लॉग शूट नाही केला. सकाळी गेलेलो फक्त गाडी यायची रिपेअर करायला, तर कोना सेट करायचा होता आणि मग जे काय ती AC वगैरे रिपेअर तेच होतं. कोण नाही आज, कारण की लेट झालं. मी उंदीर घुसले घरात, डेंजर सीन. तुषार मगासपासून बघत होता पण नाही भेटला. नानी मगाशीच बोललेलं की उंदीर घुसलाय, छोटा आहे की मोठा माहीत ना, पण तो निघाला मोठा. आणि आता शोधतात सगळीजण घरात. मी जरा नको उघडं आहे शूट करण्यापेक्षा, ते उघडं असल्यावर ना कॉपीराईट स्ट्राईक येताना डायरेक्ट व्हिडिओ डिलीट होतो, काहीच काही मेल वगैरे काही येत नाही, डायरेक्ट डिलीट, टेन्शनच नाही. यूट्यूबवाल्याने कटकटच नाही ठेवली, चांगली गोष्ट केली दाखवायचं ना लहान मुलांना, पण काही लोक दाखवतात मग व्हिडिओ डिलीट होतात. आणि हे बघ काय करतात, किती मारतोस, 20 30 40 जास्त झाले. माझे मी बोलल्याच्या आधीपासून त्यांनी चालू केले म्हणजे जास्त झाले. तू किती मारशील दाखव मला. बॉडी बिल्डर आल्या आमचे. हा मग <laughs> जिमला गेले होते. मार चल मार, किती मारतोस बघू दे. 3 3 3लाच फसलास तू.
इथे बघ गाठ बनली.
तो काय ते मला नाही माहिती, पण फसलास का ना 3ला?
हा मग अजून
आता परत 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 परत.
आता चपलीमध्ये अटकेल. या पुढं जरा. हां, मार आता. 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20, 21, 22, 23, 24, 25, 26, 27, 28, 29, 30, 31, 32, 33, 34, 35, 36, 37, 38, 39, 40, 41, 40, 43, 44. संपला. हाफ सेंचुरी पण नाही झाली तुझी.
किती?
44, 44.
6 बाकी होते ना.
हां, मग आधीच्या तीन जरी पकडल्या तरी पण पुऱ्याना होतं या. मग हाफ सेंचुरी फुगला लगेच. <laughs> मग मग आता नको, आता मी जेवलोय, आता नको, <laughs> आता सगळं बाहेर निघेल.
मग उड्या खाय तू दाखव एकदा करून.
<laughs> तर पोचलोय आता खूप दिवसांनी कोकोनानांच्या घरी. नानीला सांगायचं आपल्याला, त्याला हे दाखवतो तुम्हाला काय करतो नानी. ते उद्यापासून चालायला जायचं आम्हाला. तर नानी जास्त भांडी
आज न जायचं नाही उद्या
आज ना, उद्यापासून 9:30ला चालायला जायचं.
9:30ला.
मग तू जेवण आता नको जेवू, चालून यायचं नंतर जेव तू. कसं करू आपण
लय उलटा ना सुलटा.
मग? आता मी आता तोच विषय झालेला मगाशी, तुषारची मम्मी तेच बोलत होती नानी.
जाऊ दे मग ये ना.
हा मग बघ नानी, बघ मग चिंबोऱ्या ठेवल्या आणि गुत्त हाणलेल्या बनी आणि मला दिलेत ना.
तुम्हाला काय येत?
मी बोलतो मला जेवायला दे, रसा दे म्हणा, चिंबोऱ्या खात ना, तर मला दिल्या ना. बघू आता उद्या चालायचं जायचं डिक्लेअर होतं की नाही. म्हणजे टायमिंग तर ठरवलं आम्ही 9:30चं, जेवण वगैरे करून. पण आता कोणाकोणाचे जेवण होत आहेत ते जर झालं ना, मग आपल्याला उद्या 9:30ला जायला चालायला भेटेल. आता खालीच एकटा चालतंय मगासपासून. नानासं पण बसलेली होती, ती सुद्धा गेली. आणि आज गाड्या खूप लागल्यात, अजून 3 गाड्या नाही आल्या, अजून एक फोर व्हीलरसुद्धा नाही आली. इथं फोर व्हीलर लागली, पुढे ढकलतील. एवढ्या स्कूट्या, टू व्हीलर, मागे 2 रिक्षे आहेत, अजून एक रिक्षा. खूप साऱ्या येतात ना पार्किंगला लागतात. कारण की आता रस्ता खोदलाय, मग आता जे आमचे मित्रपरिवार, नातेवाईक आहेत, सर्व गाड्या इथंच लावतात. आमच्या 4 गाड्या सोडून सगळ्या 5-6 जवळच्याच गाड्या आहेत. अजून बघू आता उद्या कसं काय झालं तर तुम्हाला दाखवीनच पूर्वीसारखा. पूर्वी कसं झाला एक इश्यू म्हणून तेव्हा पण बंद केला आम्ही. आता पुन्हा सर्वांचा एकमत झालाय चालायला जायचं. बघू कोण कोण येणार उद्या, भाऊ वगैरे येणार आहे का, बरं नसेल मग मजाच नसेल. फायनली आज जाऊया, लवकर आले घरी. आता 11:30 वाजले. ते बघ गाडी काढतोय, घरी गाडी लावायची आहे. अरे हे असेल गेअरमध्ये असेल, चेक कर गाडी. आणि आज कितीचा धंदा केला रे? 4000 छापून आले बाई, 4000. आता माझी झिरो इन्कम आहे पण 4000 छापून आले.
गॅस कितीचा गेला? 1000चा. आणि टोल वगैरे? आज टोल नाही ना? ॲड असतं का त्याच्यात? म्हणजे 3000 रुपये स्वतःच्या खिशात. किती वाजता गेलता? 11 वाजता. आणि 11 वाजले, 11 तासात 3000 रुपये कमवले. जर स्वतःहून मनापासून जर गाडी चालवली ना तर का नाही कमवणार? तसे रिक्षावाले सुद्धा. आता बघ, आता स्वतःची गाडी घेतली. पहिला तो दुसऱ्यांच्या गाड्या चालवायच्या शिपवर, पण आता स्वतःची गाडी घेऊन एवढं कमवतो, म्हणजे विचार करा. आणि काही बोलतील आता ओला उबरवाले कसली व्हिडिओ बनवले, तर मला माहिती आहे किती कमवतो तो, आणि तो जे आहे ते रिअल सांगतो. दाबून लाव रे बाई, दाबून लाव, का रिक्षा निघली पाहिजे सकाळी. आणि काही जण आता अशी कमेंट करतील, काय तू रिअल इन्कम सांगतो. जे आहे ते आहे, जे खरं आहे तेच सांगणार, खोटं बिलकुल सांगणार नाही. बस दाबून लाव, नाही निघणार. हेच आम्ही आता गाडीत बसलोय आणि बॉक्सर मागं लागले. ये चले, ये ये चले, ये बस, आवी बस, तू पण बस, बस चल, बस बस. हे बघ आला. ये ये चल फिरायला जाऊ, चल आपण वाशीला जाऊ, सतरा प्लाझाला जाऊ, चले का मरीन ड्राईव्हला जायचा?
गेल्या वेळेला दिलता तो.
चला चल कुठेतरी जाऊ, चला. आम्ही नेणार आपल्या. येतं का तू? चल हे चल, बघ बघ तशाला उऱ्या मारतो. चल येता, चल चल. खुश झाला, खुश झाला, कारण की एकदा नेलता आम्ही वाशीला फिरायला, मस्त बसून गेलता. पुढची सीट हो बाई,
AC लागत होता बा.
थंडी लागत असेल ना त्याला, AC लागत. चला आजचा ब्लॉग काही जास्त मोठा झाला नाही, आणि कसा वाटला कमेंट करा. नवीन असेल तर जाऊन चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडले असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या अशाच नवीन ब्लॉगमध्ये. चला बाय बाय.